नमस्कार. अर्जुन रुपालीच्या लव्ह स्टोरीचा भाग 64वा आज आपण पाहणार आहोत आणि तुम्ही अजूनही चॅनलला प्लीज सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुझा अजूनही माझ्यावर विश्वास बसत नाहीये ना? अर्जुन तिला विचारतो, पण ती त्यावर काहीच बोलत नाही. ठीक आहे, हे पहा. अर्जुन तिच्यासमोर त्याचा फोन आडवा पकडतो. त्यात एक व्हिडिओ प्ले होत होता. आधी तर रुपाली त्या व्हिडिओकडे एवढे लक्षच देत नाही, पण जसं त्या व्हिडिओमधून एका मुलीच्या ओरडण्याचा आवाज येतो तसं ती लक्ष देऊन तो व्हिडिओ पाहू लागते. त्या व्हिडिओमध्ये एक मुलगा एका मुलीवर जबरदस्ती करत होता. व्हिडिओमध्ये मुलाचा चेहरा दिसत नव्हता, फक्त तो मुलगा त्या मुलीवर जबरदस्ती करतोय एवढेच दिसत होतं. ती मुलगी बेडवर झोपून होती आणि त्या मुलाने तिचे दोन्ही हात खाली बेडवर ठेवले होते आणि तो जबरदस्ती तिला किस करत होता. ती मुलगी खूप धडपड करत होती, पण त्या मुलासमोर तिची ताकद कमी पडत होती. ती मुलगी जास्तच प्रतिकार करायला लागते तसं तो मुलगा त्या मुलीच्या कानाखाली मारतो, तसं तिचा खालचा ओठ फुटून त्यातून रक्त यायला सुरुवात होते. अर्जुन, कोण आहे हे? तुम्ही मला का दाखवत आहे? तो व्हिडिओ पाहून रुपाली घाबरून अर्जुनला बोलते. पूर्ण व्हिडिओ पहा मग समजेल, अर्जुन रुपालीला बोलतो, पण तिची हिंमतच होत नव्हती पुढे तो व्हिडिओ पाहण्याची. बंद करा, मला नाही पाहायचं. रुपाली त्याचा हात झटकून चेहरा फिरवून घेते. रुपाली प्लीज, सगळा व्हिडिओ पहा मग तुला समजेल मी का तुला व्हिडिओ दाखवत आहे ते, अर्जुन रुपालीला बोलतो आणि पुन्हा व्हिडिओ प्ले करतो. रुपाली पुन्हा तो व्हिडिओ पाहू लागते. आता त्या मुलीने तिची सगळी ताकद लावून त्या मुलाला तिच्यापासून वेगळं करण्याचा प्रयत्न केला तसं त्या मुलाचा चेहरा व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतो. आरव? रुपाली अविश्वासाने अर्जुनकडे पाहते. त्याच्या चेहऱ्यावर कुठलेच एक्सप्रेशन नव्हते. रुपालीला आरवचं नाव घ्यायला सुद्धा जीभ जड जात होती. रुपालीचा तोल जाऊन पडणार की अर्जुन तिला सावरतो आणि बेडवर बसवतो. बंद करा तो फोन, खोटं आहे हे सगळं. तुम्ही का अजूनपर्यंत फोनमध्ये व्हिडिओ ठेवला आहे? डिलीट करा आधी तो व्हिडिओ, खोटा आहे. रुपाली बिथरल्यासारखं करत अर्जुनला बोलते. तिला तर विश्वासच बसत नव्हता आरव असं काही करेल. रुपाली, तो व्हिडिओ खरा आहे, अर्जुन रुपालीला बोलतो. तसं ती शॉक लागल्यासारखी अर्जुनकडेच पाहते. एका धक्क्यातून सावरायला वेळ लागत होता तिला की लगेच अर्जुन दुसरा धक्का देऊन मोकळा होत होता. तुम्ही काय बोलत आहात हे तुमचं तुम्हाला कळतंय का अर्जुन? डोकं ठिकाणावर आहे का तुमचं? असं कसं बोलू शकता तुम्ही आरवबद्दल? तुम्ही विचारसुद्धा कसा केला की आरव असं काही करेल? तो व्हिडिओ खोटा आहे. मी सांगते ना की तो व्हिडिओ खोटा आहे. आजकाल असे व्हिडिओ आणि असे फोटो इंटरनेटवर किती प्रमाणात भेटतात. कोणीही टेक्नॉलॉजी वापरून असे व्हिडिओ आणि फोटोज इंटरनेटवर व्हायरल करतात.
मग तुम्ही लगेच त्यावर विश्वास ठेवणार का? तुम्हाला तुमच्या सख्ख्या भावावर विश्वास नाही का? अहो किती भोळा आहे माझा आरव आणि तुम्ही म्हणता हा व्हिडिओ खरा आहे. आरव स्वप्नात सुद्धा कोणत्या मुलीसोबत असं काही करण्याचा विचार करणार नाही. तुम्ही त्या व्हिडिओवर नाही तर आरववर विश्वास ठेवायला पाहिजे. लहानपणापासून ओळखताना तुम्ही आरवला, तुमचा छोटा आरव आहे ना तो, मग असं कसं बोलू शकता तुम्ही त्याच्याबद्दल? अहो मी तर आत्ता काही महिने झाले त्याला ओळखते तरी माझा त्याच्यावर इतका विश्वास आहे. तुम्ही तर त्याला त्याच्या जन्मापासून ओळखता, म्हणजे तुम्हाला किती विश्वास हवा त्याच्यावरती. रुपाली आता अर्जुनला खूप काही बोलत असते. पुन्हा ती म्हणत असते की अहो तुम्ही अजून आपल्या आरवला ओळखलंच नाही का? किती मासूम आहे तो. रुपाली पोट तिडकीला येऊन अर्जुनला बोलत होती. मध्येच रडत होती, मध्येच तिला वाईट वाटत होतं की अर्जुन आरवबद्दल असं कसं बोलू शकतो. तिला सहनच होत नव्हतं की जो आरव त्याच्या दादाला सगळं काही मानतो तोच त्याचा दादा त्याच्या पाठीमागे त्याच्यावर एवढे गंभीर आरोप लावत आहे. तसं अर्जुनसुद्धा तिचं बोलणं ऐकून भारावून तिला पाहत होता. आरव त्याचा भाऊ होता, पण रुपालीला त्याच्यावर एवढा विश्वास होता की त्याच्याबद्दल काहीच वाईट ऐकून घ्यायलाच तयार नव्हती. कारण अर्जुन आणि रुपालीची मैत्रीच तशी झाली होती. समोर व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं की तो मुलगा आरवच आहे, तरीसुद्धा रुपालीचा आरववरचा विश्वास थोडासुद्धा डगमगला नव्हता. रुपाली त्याच्या एवढेच त्याच्या परिवारावर सुद्धा प्रेम करत होती आणि हे पाहून हे सगळं पाहून अर्जुनला आज आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटत होतं. माझं बोलणं पूर्ण ऐकून घे आधी, अर्जुन तिला शांत करत पाणी पाजतो. कारण रुपाली एका दमात सगळं काही बोलली होती, तर आता दम लागला होता रुपालीला. तो व्हिडिओ खरा आहे असं मी बोललो कारण मी चेक केला आहे. तो व्हिडिओ खरंच कॅमेऱ्यामध्ये शूट केला आहे, कुठलीही डिजिटल टेक्नॉलॉजी वापरून बनवलेला नाही. याचा अर्थ असा होत नाही की माझा आरववर विश्वास नाही. माझा सगळ्यात जास्त आरववर विश्वास आहे. मला देवाने येऊन जरी सांगितलं ना की माझ्या आरवने असं काही केलं आहे तरी मी विश्वास ठेवणार नाही, अर्जुन रुपालीला बोलतो. तसं ती अजूनच जास्त भांबावून जाते. तो नक्की काय बोलण्याचा प्रयत्न करत आहे हेच कळत नव्हतं रुपालीला. तो दोन्ही साईडने बोलत होता. तू तो व्हिडिओ नीट पाहिला असता तर तुला समजलं असतं की तो मुलगा जरी आरवसारखा दिसत असला तरी त्याचा फक्त चेहरा आरवसारखा दिसत आहे, बाकी खालची बॉडी वेगळी आहे. म्हणजे आपल्या आरवची बॉडी स्ट्रक्चर आणि या व्हिडिओमध्ये असलेल्या मुलाचं बॉडी स्ट्रक्चर यात खूप फरक आहे. दोघांच्या हाईटमध्ये सुद्धा 1-2 इंचाचा फरक असेल, अर्जुन बोलतो. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की आपल्या आरवला कोणीतरी मुद्दाम फसवण्याचा प्रयत्न करत आहे. तो काय बोलण्याचा प्रयत्न करत आहे हे जसं रुपालीच्या लक्षात येतं तसं ती रुपाली त्याला विचारते.
हो, अर्जुन रुपालीला बोलतो. पण कोण आणि का आपल्या आरवला फसवण्याचा प्रयत्न करत असेल? तो तर किती मासूम आहे, त्याची तर कोणासोबत दुश्मनीही नाही. मुळात तो गेले कित्येक वर्ष इथे नव्हता सुद्धा, तो तर बाहेर होता शिकायला. रुपाली अर्जुनला बोलते. सोना, सोनाने केलं आहे हे सगळं, अर्जुन रुपालीला बोलतो. तसं हा दुसरा शॉक होता रुपालीसाठी. सोना? रुपाली आश्चर्यानेच विचारते. हो, सोनाच. तिनेच केलं आहे हे सगळं. तिच्यासोबत अजूनही कोणीतरी आहे अशी मला शंका आहे, पण ते कोण आहे हे मला अजून समजलं नाही, अर्जुन सुस्कारा सोडत बोलतो. पण ती का करेल हे सगळं? तिचा आणि आरवचा काय संबंध? रुपाली म्हणते. आपल्याला वेगळं करण्यासाठी, अर्जुन रुपालीला सांगतो. ती का आपल्याला वेगळं करेल? तुम्ही काय बोलत आहात? मला तर ना काहीच कळत नाही, रुपाली एक हात डोक्याला लावत बोलते. तिला आता खरंच खूप सारे प्रश्न पडले होते की नक्की हे चाललंय काय आणि ती आरवला का फसवत आहे आणि ती आपल्या वाट्याला का जात आहे, असे अनेक प्रश्न तिला इथे पडले होते. कारण अर्जुन जे काही बोलत होता ते सगळं ऐकून तिचं आता डोकंच उठलं होतं. रुपाली, मी एक गोष्ट तुला सांगितली नाही की सोनाचं माझ्यावर प्रेम आहे, म्हणजे असं तिचं म्हणणं आहे की ती माझ्यावर प्रेम करते, अर्जुन बोलतो. तसं रुपाली त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहते. तिला याबद्दल आधी काहीच माहिती नव्हतं. तर आता अर्जुन बोलतो, मी आणि सोना कॉलेजमध्ये सोबत होतो हे तुला माहिती आहेच. कॉलेजमध्ये असल्यापासून सोनाचं माझ्यावर प्रेम आहे. तिला मी आवडतो आणि बऱ्याच वेळा तिने माझ्यावर असलेलं प्रेम माझ्यासमोर व्यक्त केलं आहे. माझ्यासोबत टाईम स्पेंड करता यावा म्हणूनच तिने तिच्या बाबांचा बिझनेससुद्धा जॉईन केला. मी तिला खूप वेळा सांगितलं की माझ्यासाठी ती फक्त माझी एक चांगली मैत्रीण आहे, मी तिच्यावर प्रेम करत नाही. पण ती नेहमी असंच म्हणायची की तुझं नसलं तरी माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि माझ्यासाठी तेवढंच पुरेसं आहे, अर्जुन रुपालीला सांगतो. तिला तुम्ही हवे होता, मग तिने आरवसोबत असं का केलं? त्याचा या सगळ्याशी काय संबंध? रुपालीला हे सगळं आत्ताच कळत होतं, मला ब्लॅकमेल करता यावं म्हणून. मी सिंगापूरला गेल्यावर दुसऱ्या दिवशी माझी मीटिंग होती, तिथे सोना मला भेटली. मी ज्या कंपनीसोबत डील साईन केली होती त्या कंपनीने सोनासोबत पण एक प्रोजेक्ट केला होता, त्यामुळे ती सुद्धा तिथे उपस्थित होती. मला वाटलं हा सगळा योगायोग आहे, पण तो योगायोग नव्हता. सोना मुद्दाम माझ्या मागे सिंगापूरला आली होती. तिने इन्व्हाइट केलं म्हणून आम्ही दोघे डिनरला गेलो होतो. तिथे तिने पुन्हा एकदा मला प्रपोज केलं. मी तिला तोंडावर नकार दिला आणि सांगितलं की माझं रुपालीवर प्रेम आहे. तर तिने मला हा व्हिडिओ दाखवला. माझा पण या सगळ्यांवर विश्वास नव्हता, पण तो व्हिडिओ पाहून एवढं तर मला कळलं होतं की तो व्हिडिओ खरंच शूट केला आहे, इंटरनेट टेक्नॉलॉजीने बनवलेला नाही. मी सिंगापूरवरून रिटर्न गेल्यावर तुला डिवोर्स देईल, डिवोर्स दिला नाही तर सोना हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल करेल अशी तिने मला धमकी दिली होती.
अर्जुन बोलतो तसं रुपाली शॉक होऊन त्याचं सगळं ऐकत होती. सोना हे असं काही करू शकते, तिचा विश्वासच बसत नव्हता या गोष्टीवर. मी तेव्हा सोनाला तिची लायकी दाखवली असती. माझ्यासाठी तिच्याकडून हा व्हिडिओ मिळवणं जास्त अवघड नव्हतं. पण हे सगळं सोना एकटी करू शकत नाही हेही तितकंच खरं होतं. कोणीतरी आहे जे तिची मदत करत असेल. मी घाई गडबडीमध्ये जर असं पाऊल उचललं असतं आणि जी व्यक्ती सोनाची हेल्प करत आहे त्या व्यक्तीने जर नंतर हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल केला असता तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. त्यामुळे मी तेव्हा काही केलं नाही. हा व्हिडिओ जर इंटरनेटवर व्हायरल झाला असता तर आरवला सांभाळणं खूप अवघड झालं असतं. आरव खूप इमोशनल आहे, त्याला हे असं काही सहन झालं नसतं. आता कुठे तो त्याचं एज्युकेशन कंप्लीट करून घरी परत आला आहे. त्याचं करिअर सगळं पणाला लागलं असतं. भलेही मी हे साबित केलं असतं की त्या व्हिडिओमध्ये असणारा मुलगा आरव नाही, पण व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर थोडीफार तरी त्याची झळ आरवला लागलीच असती. सगळ्यांना असंच वाटलं असतं की मी पैशाच्या जोरावर हे प्रकरण दाबत आहे आणि माझ्या भावाला निर्दोष साबित करण्याचा प्रयत्न करत आहे. मला असं काही आरवसोबत होऊ द्यायचं नव्हतं. आरव आधीच खूप इमोशनल आहे, तो हे सगळं सहन करू शकला नसता, खचून गेला असता, नाहीतर डिप्रेशनमध्ये तरी गेला असता. या सगळ्यातून त्याला बाहेर काढायला खूपच अवघड गेलं असतं आपल्याला. म्हणून मी तेव्हा सोनाला काहीच केलं नाही. सिंगापूरमध्ये मी यासाठी जास्त दिवस थांबलो होतो की मला सोनाबद्दल अजून काही इन्फॉर्मेशन मिळते का ते पाहायचं होतं. त्यामुळे सोना जोपर्यंत सिंगापूरमध्ये होती तोपर्यंत मी सुद्धा मुद्दामच प्रोजेक्टचं काहीतरी काम काढून सिंगापूरमध्येच थांबलो होतो. तिच्यावरती नजर ठेवून होतो मी. पण तिथे मला काही सापडलंच नाही. मग सोना इंडियामध्ये आल्यावर मी पण निघून आलो. अर्जुन रुपालीला हे सगळं सांगतो तसं अर्जुनचं सगळं ऐकून रुपालीचे डोळे पाण्याने गच्च भरले होते. म्हणजे अर्जुन तिच्यासोबत जे वागत होता ते सगळं सोनामुळे होतं. त्याच्या मनात तसं काहीच नव्हतं. तो नाईलाजाने हे सगळं करत होता. हे कळल्यावर तिला किती आनंद झाला होता हे ती शब्दात सांगू शकत नव्हती. रुपाली अर्जुनला घट्ट मिठी मारते तसं तिच्या अनपेक्षित मिठीने अर्जुन आधी बावरतो, पण मग लगेच तिच्याभोवती हातांचा विळखा घालून तिलासुद्धा मिठीमध्ये घेतो. किती दिवसांनी तिची मिठी अनुभवत होता तो. खूप रिलॅक्स वाटत होतं तिच्या मिठीत. असं वाटत होतं की कितीतरी वर्षांनी ती अशी त्याच्या मिठीत आली आहे. आणि आज तर तिच्यासोबत त्यांचं बेबीसुद्धा तिच्या मिठीत होतं. त्यामुळे तो आनंद तर त्याला शब्दात व्यक्तच करता येत नव्हता. अर्जुन आज खूप खुश झाला होता. रुपालीला सुद्धा त्याच्या मिठीत खूप सेफ फील होत होतं. एक क्षणसुद्धा त्याला स्वतःपासून दूर करू वाटत नव्हतं. अहो, मला आधीच सांगायचं ना, मग मी पण तुम्हाला मदतच केली असती ना, रुपाली त्याच्यापासून बाजूला होत बोलते.
हो, तुला सगळं सांगायचं ठरवलं होतं, पण सोनाला आपल्या घरातील एक ना एक गोष्ट माहिती होत होती. त्यामुळे मला संशय होता की आपल्या घरातून सुद्धा कोणीतरी तिला मदत करत असेल, म्हणून मी हे सगळं नाटक करत होतो. आपल्या मेन्शनमध्ये क्लिनिंग स्टाफमधील एक मुलगी सोनाला सगळी इन्फॉर्मेशन सांगत होती. ती कोण आहे हे कळत नाही तोपर्यंत मला हे नाटक करावंच लागणार होतं. कालच मला समजलं की ती कोण आहे. मगाशी विजयने तिला पकडलं आहे, म्हणून मी तुला सगळं सांगायला रूममध्ये आलो होतो. तिच्यासमोर जर मी तुझ्यासोबत एका रूममध्ये राहिलो असतो किंवा काही बोलताना दिसलो असतो तरी सोनाला संशय आला असता. म्हणून ती मुलगी भेटत नाही तोपर्यंत मला हे नाटक करावं लागलं. सॉरी, माझ्या या नाटक करण्यामुळे तुला खूप त्रास झाला ना? सॉरी. अर्जुन रुपालीच्या कपाळावरती ओठ टेकून तिला पुन्हा मिठीत घेतो. तर चला, आजचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढचे भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत. धन्यवाद.